Maharashtrachi HasyaJatra हा कार्यक्रम प्रेक्षकांचा आवडता कार्यक्रम आहे. हास्यजत्रेतील सगळेच स्किट प्रेक्षकांना खूप आवडतात, पण जे स्किट हास्यजत्रेतील कलाकार स्वतः जास्त एन्जॉय करतात ते प्रेक्षक जास्त एन्जॉय करतात. त्यातीलच एक स्किट म्हणजे भजनचं स्किट. आणि आता कलाकारांनी भजनच्या स्किटची कशी रिहर्सल करतात याची एक झलक सोशल मीडियावरून शेअर केली आहे.
गाव रे तू दर्शन आम्हाला दाव रे, त्याला धाव रे मला पाव रे, त्याला धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
तर तुम्हाला हास्यजत्रेतील कुठलं स्किट सगळ्यात जास्त आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.